नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली मधुभाऊंना धीर देते आणि म्हणू लागते, मधुभाऊ आता कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही, आता अगदी बिनधास्त राहायचं, काळजी करायचं कारणच नाही, कारण आता सगळं काही अगदी नीटच होणार आहे. आता सायलीचा हा आनंद पाहत मधुभाऊ म्हणतात, देव जर आपल्या पाठीशी असेल तर काळजी करायचं कारणच नाही आणि तू म्हणतेस ना मग मी आता काळजी करणारच नाही. तर चैतन्य म्हणतो, देव पाठीशी आहे की नाही माहीत नाही, परंतु तुमचा हा लाडका जावई मात्र तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आता बघाच, आता अर्जुन कोर्टामध्ये अशी काही त्या साक्षी आणि महिपतची धुलाई करेल ना की त्यांना पळता भुई थोडी होईल. आता असे पुरावे सादर होतील की अर्जुन एका पाठोपाठ एक असे फटाके वाजवेल की एक दिवस बॉम्ब फुटेल आणि मग मात्र तुम्ही निर्दोष आहात हे कोर्टात सिद्ध होणारच आहे. आणि तुमचा हा जावई काही झालं तरीसुद्धा कुठल्याही क्षणाला तुम्हाला या सगळ्यातून मुक्त तर करणारच आहे. आणि म्हणूनच मला असं वाटते की हाच जन्म काय तर पुढचा सातही जन्म तुम्हाला हाच जावई मिळावा यासाठी तुम्हाला वडाच्या फेऱ्याच माराव्या लागतील. आता मात्र चैतन्याचं हे बोलणं ऐकून सायली आणि अर्जुन चैतन्यावर हसू लागतात, तर मधुभाऊ मात्र अभिमानानेच अर्जुनकडे पाहत असतात. तर दुसरीकडे महिपत शिकरे, साक्षी आणि प्रिया, नागराज सर्वच जण ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची वाट पाहत असतात. महिपत शिकरे म्हणतात, ही देशमुखबाई कुठे तडमडली आहे ना काहीच कळत नाही. आणि त्याचवेळी ॲडव्होकेट देशमुख त्या ठिकाणी येतात. ॲडव्होकेट देशमुख येताच महिपत शिकरे विचारतात, काय मग देशमुखबाई, सगळी तयारी नीट झाली आहे ना? तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख प्रत्युत्तर करत म्हणतात, महिपत शिकरे, मी तुम्हाला या प्रश्नाचं अगोदरच उत्तर दिले, त्यामुळे प्लीज पुन्हा पुन्हा मला हा प्रश्न विचारू नका. तर प्रिया खूप चिडते आणि म्हणते, मी तुम्हाला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करते आहे पण तुम्ही कोणीच माझं ऐकून घेत नाही आहात. अर्जुनच्या हाती भक्कम पुरावा लागलाय आणि आता अर्जुन नक्कीच कोर्टात तो पुरावा सादर करणार, तरीसुद्धा तुम्ही शांत कसे काय राहू शकता? आता मात्र दामिनी देशमुख प्रियावर चिडतात आणि म्हणतात, ए पोरी, गप्प बसायचं. एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुन येथे कोर्टात तारीख मागून आला आहे हे आम्हालाही कळतंय, परंतु तुला जसं वाटतंय ना तसं काही नसणार, कारण अर्जुनची भीती आता समोर आली आहे. खरं तर त्याच्या नाकातोंडात पाणी शिरलं आहे आणि म्हणूनच त्याने ही इयरिंग मागून घेतली असेल असाही त्याचा अर्थ होतो. त्यामुळे उगाच उतावळी होऊ नकोस आणि पॅनिकही होऊ नकोस, सगळं काही नीट होणार आहे. तर प्रिया म्हणते, तुम्हाला कळतंय का सगळ्यांना? कारण काल अर्जुन इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये गेला होता आणि आज त्याच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे की जसं काही त्याच्या हाती पुरावाच लागला आहे. आता दामिनी देशमुख खूप चिडलेल्या असतात, त्या प्रियाची बोलती बंदच करतात. तर त्यानंतर नागराजही प्रियाला शांत राहायला सांगतो. तर दामिनी देशमुखना महिपत शिकरे म्हणू लागतात, तुम्ही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हलक्यात घेऊ नका, नाहीतर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख चिडतात आणि महिपत शिकरेंना विचारतात, तुम्ही मला धमकी देताय आणि तीसुद्धा कोर्टाच्या आवारात?
मी काय करू शकते हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे ना महिपत शिकरे. तर आता साक्षी घाबरतच म्हणते, नाही नाही, त्यांचा बोलण्याचा अर्थ असा नव्हता. खरं तर आम्ही खूप घाबरून गेलो आहोत आणि म्हणूनच आम्हाला काळजी वाटत आहे. मला काही शिक्षा वगैरे होणार नाही ना? अर्जुन कुठला पुरावा सादर करणार तर नाही ना? तर दामिनी देशमुख साक्षीला म्हणतात, ए बाई, आता शांत बसशील का? सर्वजण मला प्रश्न विचारू नका, कारण पुढे काय करायचं आहे हे तर मला चांगलंच माहीत आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्याकडून पैसे घेते याचा अर्थ मी काम करत नाही असा होत नाही आणि केस हरणार तर अजिबातच नाही. आज जी अर्जुनची ततपप होणार आहे ना त्यातच तुमचे पैसे फिटणार आहेत. येते मी, असं म्हणत आता दामिनी देशमुख तिथून निघून जातात. तर प्रिया चिडते आणि म्हणू लागते, तुम्हाला कळतंय का या दामिनी देशमुखला बोलायला काय जातंय? परंतु मला खात्री आहे की अर्जुनच्या हाती नक्कीच पुरावे लागले आहेत आणि आता हा अर्जुन आपल्याला एका एकाला नक्कीच फासावर चढवेल. महिपत शिकरे म्हणतात, जरा शुभ बोल ना. तर प्रिया म्हणते, काय शुभ बोलू? मी तुम्हाला सांगितलंय ना की अर्जुनच्या हाती पुरावा लागलाय, तरीसुद्धा तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे. तर महिपत शिकरे म्हणतात, आता ना मी मागे पुढे पाहणार नाही, हिला तर इथेच ठेसेन. तर आता महिपत शिकरे नागराजला म्हणतात, नागराज शेठ, या चिचुंद्रीला गप्प बसायला सांगा, नाहीतर मी आता कुठलाही विचार न करता हिचा जीव घेईनच. तर प्रिया म्हणते, तुम्ही माझ्यावर का चिडताय? तुम्हाला मी एवढ्या वेळा सांगण्याचा प्रयत्न करते, ओरडते, पण तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का? आता महिपत शिकरे चिडतात आणि प्रियाच्या अंगावर धावून जाणार. तर आता नागराज त्यांना थांबवतो आणि म्हणू लागतो, महिपत शेठ, आपण कोर्टाच्या आवारात आहोत, जरा प्लीज शांत राहा. तर त्यानंतर आता नागराज सर्वांना शांत करतो आणि सर्वजण कोर्टाच्या दिशेने निघालेले असतात. परंतु त्याचवेळी रविराज सरांची कार त्या ठिकाणी येते. आता त्यावर नागराज आणि प्रियाचा लक्ष पडताच नागराज आणि प्रिया लपून बसतात. आता महिपत शिकरे आणि साक्षीही बाजूला होतात. आता रविराज सर कोर्टात तर जातात, परंतु इकडे मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रिया महिपत शिकरे आणि नागराजला म्हणू लागते, हळूहळू मला असं वाटत आहे की मी फासावरच चढत आहे. तर आता प्रिया महिपत शिकरेंना म्हणते, आता तुम्हाला कोर्टात जाता येत नाहीये का? तर महिपत शिकरे प्रियावर चिडतात आणि म्हणतात, तू जातेस की नाही इथून? असं म्हणत तिला चालती हो असं सांगताच प्रिया आणि नागराज दोघेही कोर्टाच्या दिशेने निघून जातात. तर त्यांच्या मागोमाग आता महिपत शिकरे आणि साक्षीही जातात. तर दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य अगोदरच कोर्टात आलेले असतात. आता दामिनी देशमुखही कोर्टात असतात, रविराज सरही कोर्टात आलेले असतात आणि प्रिया उशिरा आल्याने रविराज सर प्रियाला विचारतात, तू आत्ता येतेस? तर प्रिया खोटं कारण देत म्हणते, बाबा अहो घरची कामं होती ना, मग सगळी कामं आवरून आली, म्हणूनच उशीर झाला आहे. तर रविराज सर म्हणतात, बरं आता गप्प बसायचं, असं म्हणत रविराज सरांनी प्रियाची बोलती बंद केलेली असते. आता कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात झालेली नसते आणि म्हणूनच अर्जुन दामिनी देशमुख यांच्याकडे जातो आणि म्हणू लागतो, ॲडव्होकेट देशमुख मॅडम, तुमचे आभार कसे मानू हे मलाही कळत नाही आहेत. कारण कसं आहे ना, तुम्ही जे हे 30 दिवसाचं चॅलेंज दिलं आहे ना ते खरंच योग्य आहे. कारण या 30 दिवसामध्ये मला कोर्टामध्ये पुरावे सादर करता येईल आणि कोर्टामध्ये हेही सिद्ध होईल की मधुकर पाटील हे निर्दोष आहेत. आणि हो, हे 30 दिवसाचं चॅलेंज तुम्ही मला दिलं आहे, परंतु तुमचा यामागचा अभ्यास तर झाला आहे ना?
तर आता दामिनी देशमुख अर्जुनला प्रतिउत्तर करत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आमचा तर अभ्यास पूर्ण झाला आहे, परंतु तुमच्या हाती काही लागलं आहे किंवा तुमचा अभ्यास पूर्ण झाला आहे की नाही हे मात्र माहीत नाही, परंतु आता कळेलच. तर अर्जुन म्हणतो की हो, लवकरच कळेल, परंतु तुम्हाला खूप शुभेच्छा. असं म्हणत ऑल the best निघून अर्जुन तिथून निघून जातो. आता महिपत शिकरे अर्जुनकडे रागाने पाहत असतात, तर दुसरीकडे अर्जुनचा हा कॉन्फिडन्स पाहून रविराज सर मात्र खुश असतात. आता जज साहेब येताच ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना आपलं स्टेटमेंट द्यायला सांगतात. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे येतात आणि म्हणू लागतात, मिलॉर्ड, मी काय स्टेटमेंट द्यायचं? या अगोदरच्या इयरिंगमध्येच मी माझं स्टेटमेंट दिलं आहे आणि आमच्याजवळ जे काही पुरावे आहेत ते कोर्टामध्ये सादरही केले आहेत. खरं तर आता बोलण्यासारखं काहीच नाही आहे आणि तसंही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनाच हौस आहे कोर्टाची तारीख मागत राहणं आणि आपण एक एक पुरावे कोर्टात सादर करणं आणि त्यातच कोर्टाचा वेळ वाया घालवणं. परंतु मी मात्र आता काहीच बोलू शकत नाही, कारण जे सत्य आहे ते कोर्टासमोर सादरच केलेलं आहे. आणि म्हणूनच कोर्टाला माझी एवढीच विनंती आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचं असं तारीख मागत राहणं आणि कोर्टाची वेळ फुकट घालवणं यापेक्षा लवकरात लवकर कोर्टाने आपला निर्णय द्यावा आणि साक्षी शिकरे यांची निर्दोष मुक्तता करावी. साक्षी शिकरे यांचा या खुनाशी काहीच संबंध नाही. खरं तर हा खून मधुकर पाटील यांनी केलेला आहे आणि म्हणूनच मधुकर पाटील यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच मी कोर्टाकडे मागणी करत आहे. आता अर्जुन मात्र हसत असतो, मधुभाऊ मात्र शांतच असतात, कारण मधुभाऊंना खात्री असते की अर्जुन आपल्याला काही होऊ देणार नाही. तर आता दामिनी देशमुख म्हणतात, जज साहेब, मी मात्र माझं स्टेटमेंट इथेच थांबवत आहे. आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना आपलं स्टेटमेंट देऊन नक्की त्यांना काय सादर करायचं आहे हे आपल्यालाही कळू देत. तर आता दामिनी देशमुख यांचं स्टेटमेंट पूर्ण होताच अर्जुन पुढे येत म्हणतो, माझे वकील मित्र दामिनी देशमुख मॅडम आत्ताच म्हणाल्यात की ही केस संपवावी, परंतु कसं आहे ना, ही केस एवढ्या लवकर संपूच शकत नाही. त्यांच्या दृष्टीने ही केस संपली असेल, परंतु माझ्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आता ही केस चालू झाली आहे आणि म्हणूनच या केसच्या काही संदर्भात बोलण्यासाठी, त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी मी साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची विनंती करत आहे. तर आता जज साहेबही अर्जुनला परवानगी देतात. आता साक्षी विटनेस बॉक्समध्ये येते, परंतु साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर प्रिया नागराजला म्हणते, पाहिलं ना साक्षी किती घाबरून गेली आहे, आता अर्जुन तिला सळो की पळो करून सोडणार एवढं मात्र नक्की. नागराज म्हणतो काही होणार नाही, कारण काही झालं तरी ती त्याला प्रतिउत्तर करणारच, कारण ती शेवटी महिपतची लेक आहे. आता नागराजच्या मनात कॉन्फिडन्स असतो, परंतु प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पुढचे संकेत प्रियाला चांगलेच मिळालेले असतात. तर दुसरीकडे अर्जुन साक्षीकडे येतो आणि म्हणू लागतो, मी साक्षी शिकरे, खरं तर आत्तापर्यंत कोर्टामध्ये तुम्ही ज्या दिवशी खून झाला त्या रात्री कुठे होता याचं स्टेटमेंट दिलं आहे. खरं तर खूप वेळा तोच तोच विषय निघाला आहे आणि परत परत तेच तेच बोलणं आणि कोर्टाचा वेळ वाया घालवणं हे तर मला बिलकुलच आवडत नाही. परंतु राहून राहून एक प्रश्न मात्र सतावतच आहे मला, त्याचं उत्तर द्याल का तुम्ही? कदाचित या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच देऊ शकता, नाहीतर तुमचे वकील ॲडव्होकेट दामिनी देशमुख याही देऊ शकतात. माझा प्रश्न हाच आहे की ज्या दिवशी खून झाला आणि ज्या दिवशी तुम्ही रिसॉर्टमध्ये होता असं तुमचं म्हणणं आहे, मग ते जे मध्ये 2 तास होते ना, तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? तसंही कोर्टामध्ये तुम्ही सांगितलं आहे की तुम्ही कुठेतरी गेला होता, परंतु 3 वेळा तुम्ही कोर्टाची दिशाभूल केली आहे. मग तुम्हाला खरं माहीतच असेल तुम्ही कुठे गेला होता. आता साक्षीला तो प्रसंग आठवतो की ज्या दिवशी साक्षी वात्सल्य आश्रममध्ये जाऊन विलासचा खून करते, तो क्षण आठवताच साक्षी मात्र शांतच होते. अर्जुन विचारतो, काय झालंय? मी तुम्हाला प्रश्न विचारलाय साक्षी शिकरे, ते 2 तास तुम्ही कुठे होता? या अगोदर तुम्ही 1 नाही, 2 नाही, 3 वेळा पण काहीतरी कारणं दिली होती आणि ती खोटी होती, हेही सिद्ध झाली आहेत. परंतु खरं कारण काहीतरी असेलच ना. मी तर म्हणतोय काम करा, खरं सांगा आणि मोकळ्या व्हा ना. कशाला उगाच आम्ही परत परत तोच प्रश्न विचारावा आणि तुम्ही त्याच प्रश्नाचं उत्तर द्यावं. खरं तर तुम्हाला त्यामध्ये डिप्रेशनमध्ये जायला होतं, त्यापेक्षा नको ना असं. तुम्ही उत्तर द्या आणि मोकळ्या व्हा. साक्षी तरी काय उत्तर देणार? साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. अर्जुन म्हणतो, सांगा ना, ते 2 तास तुम्ही नक्की कुठे गेला होता? साक्षी मात्र काहीच बोलत नसते. जज साहेब साक्षीकडे पाहत असतात. अर्जुन म्हणतो, काय झालंय, घाबरलात? घशाला कोरड पडली आहे का? पाणी आणून देऊ? तर आता चैतन्य पाणी पुढे करतो. अर्जुन म्हणतो, पाणी नसेल तर ज्यूस देऊ का? चालेल का तुम्हाला? इकडे मात्र सायली हसत असते. तर साक्षी शिकरे म्हणते, नाही नको, मला काही नको आहे. तर अर्जुन आता मोठ्यानेच ओरडतो आणि साक्षीला म्हणतो, बोला साक्षी शिकरे, तुम्ही 2 तास कुठे गेला होता? या प्रश्नाचं खरं उत्तर द्या. आता मात्र दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणू लागतात, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, साक्षी शिकरे यांनी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना अपेक्षित असणारच उत्तर द्यावं असं अर्जुन सुभेदार यांचं म्हणणं आहे का? तर अर्जुन म्हणतो, नाही नाही ॲडव्होकेट दामिनी देशमुख, माझं असं मत का असेल? मी तर म्हणतोय त्यांना जर वाटत नसेल तर त्यांनी उत्तर नाही दिलं तरी काही हरकत नाही, कारण माझा विश्वास आहे साक्षी शिकरे कुठेतरी महत्त्वाच्या कामासाठीच गेल्या असतील. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. अर्जुनने सगळ्यांनाच पैसाच पाडलेलं असतं. तर अर्जुन म्हणतो, हो ना साक्षी शिकरे, तुम्हाला काही सांगायचं आहे का? तर साक्षी म्हणते की हो, ते 2 तास मी माझ्या पर्सनल कामासाठी गेले होते आणि मी ते कोर्टात नाही सांगू शकत. अर्जुन म्हणतो, पर्सनल काम? ठीक आहे बरं, तुम्ही नका सांगू. खरं सांगू का? खरं तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मला अपेक्षितच होतं, तसंच मिळालं आहे. पण खरं आहे ना साक्षी शिकरे, तुम्ही जे काही कोर्टात बोलताय ते अगदी खरं आहे. तुम्ही त्या दिवशी पार्टीला गेला होता, तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेलाच नव्हता, या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे.
परत अर्जुन म्हणतो, मी पुन्हा एकदा सांगतोय की साक्षी शिखरे यांनी सांगितलेल्या स्टेटमेंटवर माझा पूर्ण विश्वास आहे. साक्षी म्हणते, तुम्ही असं कन्फ्यूज का होताय? तुम्ही एकदा म्हणताय की मी पार्टीला गेले होते, दुसऱ्या वेळी म्हणताय की 2 तास कुठे होते. अर्जुन म्हणतो, सांगतो सांगतो, सगळं काही सांगतो. इकडे मात्र महिपत शिखरे आणि दामिनी देशमुख यांना काहीच कळत नसतं. अर्जुन असं उलट्या उलट्या फेऱ्या का मारत आहे आणि परत परत वळून तिथपर्यंतच येत आहे, परंतु कोणाला मात्र काहीच कळत नसतं. तर साक्षी म्हणते, मी तुम्हाला म्हणाले आहे ना की त्या दिवशी मी पार्टीमध्ये होते आणि पार्टीमधूनच मी महत्त्वाच्या कामासाठी गेले होते. अर्जुन म्हणतो, पॅनिक नका होऊ, कळालं मला. तर आता अर्जुन पुन्हा पुन्हा साक्षीला उलटसुलट प्रश्न विचारतो, परंतु साक्षी त्याच प्रश्नाचं उत्तर तेच तेच देत असते. तर अर्जुन म्हणतो, खरंच तुम्ही पार्टीला गेला होता ना आणि तेच फुटेज आहे ना की या अगोदर तुम्ही कोर्टामध्ये सादर केलं आहे आणि त्यामध्ये तुमचे जुने वकील की ज्यांनी ते तुम्हाला सादर करायला दिलं होतं, एवढंच काय तुम्ही फूड बिलही सादर केलं होतं ना? तर साक्षी सगळ्याला होकार देते. आता अर्जुनला जे अपेक्षित असतं तेच साक्षी बोलत असते. साक्षी बोलते की हो, या अगोदर कोर्टामध्ये मी सादर केलं आहे की ज्या दिवशी वात्सल्य आश्रममध्ये खून झाला त्याच दिवशी मी इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्येच होते आणि त्याबद्दलची बिलं आणि तिथे झालेली माझी एंट्री याबद्दलचं सगळं CCTV footage कोर्टामध्ये मी सादर केलं आहे. तर अर्जुन परत विचारत म्हणतो, खरं सांगताय ना तुम्ही, त्याच दिवशीचं ते फुटेज आहे ना? तर साक्षी म्हणते की हो, त्याच दिवशीचं ते फुटेज आहे. तर आता अर्जुन कोर्टासमोर बोलतो की साक्षी शिखरे यांनी कोर्टामध्ये सादर केलेला तो पुरावा आणि त्यांचं म्हणणं आहे की त्या इव्हिनिंग रिसॉर्टमध्ये होत्या, तर ते अगदी खरं आहे, कारण साक्षी शिखरे या इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये पार्टी करण्यासाठी गेल्या होत्या आणि यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आता मात्र जजसाहेब ते लिहून घेतात. तर अर्जुन म्हणतो, 8 वाजून 3 मिनिटांनी साक्षी शिखरे यांनी इव्हिनिंग स्टार या हॉटेलमध्ये एंट्री केली होती आणि त्यांनी पार्टीमध्येही सहभाग घेतला होता. तर आता रविराज सर विचार करत म्हणतात, अर्जुन असं का बोलत आहे आणि साक्षीच्या बोलण्याला पाठिंबा का देत आहे आणि अर्जुन त्याचा विश्वास आहे असा सूर का ओढत आहे? आता मात्र रविराज सरांनाही काहीच कळत नसतं. तर अर्जुन जजसाहेबांसमोर म्हणू लागतो, साक्षी शिखरे यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट एकूण एक पुरावा हा खरा आहे. साक्षी शिखरे यांनी कोर्टामध्ये सादर केलेलेही पुरावे खरे आहेत. आता मात्र महिपत शिखरे आणि साक्षीला धक्काच बसतो. तर अर्जुन पुढे म्हणतो, परंतु एक गोष्ट मात्र राहिली, ती म्हणजे ज्या दिवशी पार्टी झाली त्या पार्टीची तारीख मात्र वेगळीच होती. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणू लागतात, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी आताच सांगितलं आहे की आम्ही कोर्टामध्ये दिलेले पुरावे हे खरे आहेत आणि तरीसुद्धा ते पार्टीचा विषय पुन्हा पुन्हा का काढत आहेत? तर अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, त्यासाठी हेच कारण आहे की साक्षी शिखरे यांनी कोर्टासमोर जे पुरावे सादर केले आहेत ते खुन्याच्या रात्रीचे नव्हतेच, कारण साक्षी शिखरे यांची पार्टी ही 11 जानेवारीला झालेली आहे. 11 जानेवारीला त्या इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्येच होत्या आणि त्यांनी पार्टी केली, परंतु 13 जानेवारीला साक्षी शिकरे इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये गेल्याच नव्हत्या आणि 13 जानेवारीलाच हा खून झाला आहे. आणि म्हणूनच साक्षी शिकरे यांनी कोर्टामध्ये जे फुटेज सादर केलं आहे ते 11 जानेवारीचं आहे. म्हणूनच मी म्हणालो की साक्षी शिकरे यांनी जे पुरावे कोर्टामध्ये सादर केले आहेत ते पुरावे खरे आहेत. आता मात्र साक्षी चांगलीच पेचात अडकलेली असते. दामिनी देशमुखला धक्काच बसतो, कारण ही गोष्ट दामिनी देशमुखला माहीतच नसते. तर आता अर्जुन म्हणू लागतो, साक्षी शिकरे यांनी त्यावर तारीख चेंज करून कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी ते फुटेज कोर्टासमोर सादर केलं आहे. हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे आणि सर्वांनाच धक्का बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं दिसून येतं की आता अर्जुनने पुढचे साक्षीदार सादर केलेले असतात, ते म्हणजे इव्हिनिंग स्टार हॉटेलचे मॅनेजर यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावलं जातं. तर ते आपली साक्ष देत म्हणू लागतात, साक्षी शिकरे ही 11 जानेवारीलाच इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये पार्टी करण्यासाठी आली होती, 13 जानेवारीला नाही. आणि 11 जानेवारीला तिची जी पार्टी झाली आहे त्याचं CCTV footage आणि बाकी सर्व रेकॉर्ड आमच्याजवळ आहेत आणि ते आम्ही कोर्टासमोर सादर करत आहोत. आता मात्र साक्षी पूर्णपणे अडकलेली असते. तर आता त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटनंतर आता अर्जुन कोर्टासमोर पुरावे सादर करत म्हणतो की ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी आतापर्यंत खूप पुरावे सादर केलेत, परंतु सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे साक्षी शिकरे यांचं लोकेशन. साक्षी शिकरे यांचं 13 जानेवारीचं लोकेशन मी तुमच्याजवळ सादर करत आहे, असं म्हणत कोर्टासमोर आता अर्जुनने साक्षीचं 13 जानेवारीचं लोकेशन सादर केलेलं असतं. आता जज साहेब ते पाहत असतात, तर अर्जुन म्हणतो की 13 जानेवारी या दिवशी साक्षी शिकरे हिचं लोकेशन आश्रमाच्या जवळपासच दिसत आहे. आता मात्र त्या लोकेशनमध्ये स्पष्ट दिसतं की साक्षी शिकरे ही आश्रमाच्या आसपासच असते. आता अर्जुनने हा पुरावा सादर करताच कोर्ट पुढे काय निर्णय देईल, आता साक्षीला कोणती शिक्षा होईल आणि प्रियाचं भाकीत खरं ठरेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.